सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस मांडण्यास मला सभागृहाची अनुमती मिळावी.
प्रस्ताव असा आहे की दोन सन दोन हजार पंचवीस विधानसभा विधेयक क्रमांक सत्त्याण्णव महाराष्ट्र जमीन महसूल संहिता दुसरी सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस मांडण्यास अनुमती देण्यात यावी. प्रश्न असा आहे की दोन सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक सत्त्याण्णव महाराष्ट्र जमीन महसूल संहिता दुसरी सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस मांडण्यास सभागृहाची अनुमती आहे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. प्रस्ताव संमत झाला.
अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक सत्त्याण्णव महाराष्ट्र जमीन महसूल संहिता सुधारणा विधेयक दुसरी सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस मांडतो.
सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक सत्त्याण्णव महाराष्ट्र जमीन महसूल संहिता दुसरी सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस मांडण्यात आले. घोषणा. सर्व सन्मान्य सदस्यांना कळवण्यात येते की भारतीय गणराज्याच्या पंच्याहत्तर पंच्याहत्तराव्या वर्षानिमित्ती भारताच्या संविधानाची गौरवशाली अमृत महोत्सवी वाटचाल या विषयावर दिनांक सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी विधानसभा सभागृहात झालेल्या चर्चेला माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी उत्तरादाखल केलेले भाषण पुस्तक स्वरूपात महाराष्ट्राचे माननीय राज्यपाल श्री आचार्य देवव्रतजी यांच्या शुभहस्ते मंगळवार दिनांक नऊ डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजून तीस मिनिटांनी माननीय राज्यपाल महोदयांचे कार्यालय व निवासस्थान लोकभवन सिल्वर सिव्हिल लाईन्स नागपूर येथे समारंभपूर्वक प्रकाशित करण्यात येत आहे. सर्व सन्मान्य सदस्यांनी या पुस्तक प्रकाशन सोहळ्यास उपस्थित राहावे. कार्यक्रमाची निमंत्रण पत्रिका संबंधित विधिमंडळ पक्ष कार्यालयाकडून आपल्याला वितरित करण्यात येत आहेत. कार्यक्रमस्थळी पंधरा मिनिटे अगोदर आसनास्थ व्हावे. घोषणा. दोन मिनिट. आपणा सर्वांना विदित आहे की राष्ट्रकुल संसदीय मंडळ महाराष्ट्र शाखेतर्फे दरवर्षी महाराष्ट्र विधिमंडळाच्या नागपूर येथील हिवाळी अधिवेशन कालावधीत राज्यातील विद्यापीठां पीठातील राज्यशास्त्र व लोकप्रशासन या विषयांचा अभ्यास करणाऱ्या पद पदवी पद पदव्युत्तर विद्यार्थ्यांसाठी संसदीय अभ्यास वर्गाचे आयोजन करण्यात येते. त्यानुसार या वर्षीसुद्धा दिनांक नऊ ते तेरा डिसेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत एक्कावन्नाव्या संसदीय अभ्यास वर्गाचे आयोजन करण्यात आलेले आहे. सदर संसदीय अभ्यास वर्गाचे उद्घाटन माननीय मुख्यमंत्री यांच्या शुभ हस्ते व सर्व सन्मान्य मान्यवरांच्या सन्मान्य उपस्थितीत मंगळवार दिनांक नऊ डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजता विधान परिषद सभागृह, विधान भवन मुंबई, विधान भवन नागपूर येथे हो होणार आहे. संसदीय अभ्यास वर्गासंबंधीची निमंत्रण पत्रिका व कार्यक्रम पत्रिका सर्व माननीय सदस्यांना त्यांच्यासाठी राखून ठेवण्यात आलेल्या टपालखानाद्वारे वितरित करण्यात आली आहे. तरी सर्व माननीय सदस्यांना विनंती करण्यात येते की त्यांनी संसदीय अभ्यास वर्गास उपस्थित राहून व्याख्यानाचा लाभ घ्यावा.
अध्यक्ष महाराज, महाराष्ट्र एकत्रीकरणाच्या नंतर आपण ठरलेलं होतं की कमीत कमी दोन महिने या अधिवेशन नागपूरमध्ये व्हावं. पण ठीक आहे, आमचे मित्र ज्यावेळेस विरोधी पक्ष नेते होते त्यावेळेस ते दोन महिन्याचे करायचे, एक महिन्यात अधिवेशन व्हायचं. पण मला असं वाटतं अध्यक्ष महाराज की आपण आज पुरवणी मागण्या हे पण सादर करून टाक, म्हणजे आज मांडलेलं जायचं अध्यक्ष महाराज, आणि सगळे बिलं पण आहे. अध्यक्ष महाराज, सरकारला एवढी घाई काय इथून पळून जायची? आपलं मी एक पेपरला बातमी वाचली होती की आचारसंहिता लागतील, हे लागतील. अध्यक्ष महाराज, चाललेली प्रोसेस आहे ना. पण विधिमंडळाचं कामकाज सरकारला पुरवणी मागण्यास मंजूर करायची असतील तर मग काय करायचं अध्यक्ष महाराज?
ठीक ठीक नानाभाऊ, आपण यापूर्वी पीठासीन अधिकारी म्हणून कार्य केलं असल्यामुळे माझा असं समज आहे की आपल्याला माहिती आहे सभागृहात होणाऱ्या कामकाजासंदर्भात आपण बी एस सीमध्ये संपूर्ण चर्चा करतो आणि सहमताने आपण निर्णय घेतो.
एक दिवसाचं सेंट्रल हॉलला मीटिंग बोलवा.
आपण या बी एस सीला उपस्थित नव्हतात, त्याची कारणं काही वेगळी असतील, परंतु परंतु बी एस सीमध्ये या संदर्भात सर्वांच्या सहमतीने मी निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे आता मी तुम्हाला या विषयावर अधिक बोलायला देणार नाही. शोक प्रस्ताव. बसून घ्या. भास्कररावांना बोलू द्या, बसून द्या, बसून घ्या, बोला.
सन्माननीय अध्यक्ष महोदय, ही गोष्ट खरी आहे की बी एस सीमध्ये चर्चा होत असताना जे होणारे निर्णय आहेत ते सर्वसाधारणपणे युनॅनिमसली व्हावेत अशा प्रकारची अपेक्षा असते, हे मी मान्यच करतो. दुसरी गोष्ट, मला हाही नियम माहीत आहे की सर्वसाधारणपणे बी एस सीमध्ये झालेली चर्चा येऊन बाहेर बोलायचं नसतं, हेही मला माहिती आहे, तरी मी बोललो, हेही मी मान्य करतो. मी कधी आयुष्यात खोटं बोलत नाही. पण अध्यक्ष महोदय, आपण असा मेसेज आमच्यासमोर पाठवताय, सन्मान्य सदस्य नानाभाऊ पटोले यांनी जो मुद्दा उपस्थित केला की हे अधिवेशन विदर्भाचं असल्यामुळे विदर्भ करारानुसार व्हायला पाहिजे, हा त्यांचा प्रमुख मुद्दा. ठीक आहे, त्याच्यावर आपण निर्णय देणार, पण आपण असा मेसेज पाठवला की आम्ही तिथं ह्या सगळ्या गोष्टीला मान्यता दिलेली, आम्ही आमचं मत तिथं मांडलेलं आहे की आठ ते एकोणीस पर्यंत व्हावं हा आम्ही आग्रह केला, एखादा आठवडा अधिक वाढवा म्हणून आग्रह केला, निर्णय झाला इथपर्यंत ठीक आहे, परंतु तुम्ही आमच्याबद्दल संशयाचं वातावरण निर्माण करू नये असं मला म्हणायचं आहे.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे सर,
अध्यक्ष महोदय, आमचे मित्र नानाभाऊ हे पीठासीन अधिकारी होते. ते असं म्हणतात, घाईघाईने तुम्ही पुरवणी मागण्या टाकताय, घाईघाईने तुम्ही अध्यादेश टाकताय, घाईघाईने तुम्ही विधेयकं टाकताय. पीठासीन अधिकारी म्हणून त्यांना हे नक्की माहिती आहे की अधिवेशनाच्या पहिल्या दिवशीच आपण नेहमी पुरवणी मागण्या दाखवतो, चर्चा नंतर होते. पहिल्या दिवशीच जे विधेयकं आपल्याला त्या ठिकाणी मान्य करायची आहेत त्याचं इंट्रोडक्शन पहिल्या दिवशीच होतं आणि अध्यादेश तर पहिल्या दिवशी दाखवले पाहिजेत हा नियम आहे. त्यामुळे यात कुठेही आपण गेल्या पंचवीस पन्नास वर्षातलं कुठल्याही अधिवेशनाचा पहिला दिवस काढला यापेक्षा वेगळा अजेंडा आपल्याला कधीच दिसणार नाही. त्यामुळे मला असं वाटतं की ही भावना आमची पण आहे की हे अधिवेशन जास्तीत जास्त झालं पाहिजे. आणि तुम्हाला सांगतो की गेल्या पंचवीस वर्षामध्ये सर्वात जास्त अधिवेशन मी मुख्यमंत्री असतानाच नागपुरात चाललं आहे आणि पुढेही चालेल. आता आपल्यालाच माहिती आहे आचारसंहिता आहे, पुढे कधी आचारसंहिता होऊ शकते हे आपल्याला माहीत नाही, पण ती जी काही इंडिकेशन परवाच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये आपल्या इलेक्शन कमिशनने दिले म्हणून आपण त्या दिवशी विचार केला आणि दोन दिवस म्हणजे पहिला आठवडा आणि प्लस दोन दिवस हे दहाच्या ऐवजी सात दिवस होत आहे. हे पुढच्या वर्षी कम्पन्सेट करून टाकू, काळजी करू नका.
अध्यक्ष महाराज अध्यक्ष महाराज मी पीठासीन अधिकारी होतो आणि अजितदादा त्यावेळेस आमच्या त्या मंत्रिमंडळात होते. अध्यक्ष महाराज, सगळ्यांना माहिती आहे. मी हां ते पण होते. अध्यक्ष महाराज अध्यक्ष महाराज अध्यक्ष महाराज यावेळेस कारण की मी या सभागृह मी मी सभागृहाचा प्रमुख म्हणून म्हणजे तुम्ही त्यावेळेस मी निर्णय करायचा की नाही असं नाही होणार, अधिवेशन इतका कालावधी चाललाच पाहिजे ही भूमिका मांडायची. मी यांचं ऐकून नाही घ्यायचं अध्यक्ष महाराज. त्याच्यामुळे अध्यक्ष महाराज मला माझी जबाबदारी त्या चेअरवर बसून मला माहिती होती की मी या सभागृहाला काय न्याय दिला पाहिजे, हे माझी जबाबदारी होती अध्यक्ष महाराज. मी तुम्हाला मला तुमच्यावर काही आरोप आणायचा नाही अध्यक्ष महाराज. मला मी तुमच्याकडून न्याय याच्यासाठी मागतो अध्यक्ष महाराज, कारण की या सभागृहाचं तुम्ही आमचे प्रमुख आहात, तुमच्याकडे आम्हाला मागणी करण्याचा अधिकार आहे. अध्यक्ष महाराज, माझी विनंती आपल्याला, मी काही आदेश सूचना नाही करत अध्यक्ष महाराज, हे अधिवेशन कृपया विदर्भासाठी आपण वाढवून द्यावा सरकारला आणि या त्या पद्धतीची भूमिका आपण मांडावी असं माझं मत आहे. मुख्यमंत्री महोदयांनी म्हटलं मला काही विरोध करायची गरज नाही, मला पाहिजेच अधिवेशन विदर्भात असं ते म्हणाले, म्हणून तुम्ही तुम्ही अध्यक्ष महाराज आम्हाला न्याय द्या, ही भूमिका आमची आहे.
ठीक आहे, कामकाज पुढे जाऊ दे. ठीक आहे, गरज पडल्यास विचार करू.
अध्यक्ष महोदय, एक रेकॉर्ड मला क्लिअर केला पाहिजे. नानाभाऊंचा अधिवेशनाकरता किती आग्रह असला तरी नानाभाऊ त्या काळामध्ये तीन आणि पाच दिवसाचेच अधिवेशन मुंबईचे झाले.
नाही, मुंबईच्या बाकी राज्यात चालू होते. बाकी राज्यात कोरोना नव्हता का? बाकी राज्यात प-, पंधरा पंधरा वीस वीस दिवस चालायचे. महाराष्ट्रामध्ये तीन आणि चार दिवस अधिवेशन चाललं.
शोक प्रस्ताव. शोक प्रस्ताव. श्री शिवाजीराव भानुदास कर्डिले विधानसभा सदस्य व माजी राज्यमंत्री, सर्वश्री महादेवराव सुकाजी शिवणकर, भरत राजाभाऊ बोंद्रे माजी विधानसभा सदस्य व माजी मंत्री, श्री श्याम उर्फ जनार्दन बाळकृष्ण अष्टेकर माजी विधानसभा सदस्य व माजी राज्यमंत्री, सर्वश्री यशवंत बाबाजी दळवी, नारायण नानू पाट पटेल, सिद्धराम सिद्धरामप्पा मलकप्पा पाटील, गिलबर्ट जॉन मेंडोन्सा, राजीव अनिल देशमुख व श्रीमती.